नमस्कार मंडळी, तुम्हाला हा समोर जो एक सुंदर साप दिसतोय त्याचं नाव घोणस. आणि हा जो घोणस आहे हा भारतातल्या चार महत्त्वाच्या विषारी सापांपैकी एक आहे. चार महत्त्वाचे विषारी साप म्हणजे मला ॲक्च्युअली म्हणायचं होतं चारच आपल्याकडे विषारी साप आहेत, त्याच्यापैकी हा एक भयंकर विषारी साप आहे. आणि हा जो घोणस आहे हा भारतामध्ये होणारे जे काय थोडेफार मृत्यूची जी संख्या आहे, साप दंशामुळे जी मृत्यूची संख्या आहे त्याच्यामध्ये सर्वाधिक ह्या सापाचा हातभार आहे. हा जो साप आहे हा बरेच म्हणजे जसं प्रत्येक माणसाचं प्रत्येकाची पर्सनॅलिटी वेगवेगळी असते. काही माणसं असतात ही सा एकदम नॉर्मल असतात, काही माणसं भडक डोक्याची असतात आणि काही माणसं भडक डोक्याची आणि ॲग्रेसिव्ह असतात. ॲग्रेसिव्ह आणि म्हणजे ते अटॅकच करण्याच्या मूडमध्ये असतात. तसा हा जो साप आहे ह्या सापाची प्रवृत्ती ही अटॅक करण्याची आहे. जे चार महत्त्वाचे साप आहेत ते आपल्याकडच्या भारतातले जे चार महत्त्वाचे साप आहेत ते म्हणजे नाग, मण्यार, फुडसं आणि घोणस. तर हा घोणस आहे, ह्याला इंग्लिशमध्ये रसल्स वायपर असं म्हणतात. आणि नाग आणि मण्यार जे आहेत हे नाग आणि मण्यार हे न्यूरोलिटिक म्हणजे मज्जासंस्थेवरती आपल्या काम करतात. आणि हा जो घोणस आणि फुडसं जे आहे ते आपल्या मसल्सवरती काम करतात, त्याला हिमोलिटिक व्हेनम असं म्हणतात. आणि हे जे हिमोलिटिक व्हेनम असतं हे भयंकर पेनफुल असतं. भयंकर पेनफुल म्हणजे तो साप चावला तर हाताला किंवा पायाला असं फुटबॉल अगदी जर का त्याला काही ट्रीट नाही केलं तर तो खूप मोठा एकदम फुगतो तो भाग, त्याच्यातनं रक्त येतं, कानातनं, नाकातनं, डोळ्यातनं रक्त येऊ शकतं आणि खूप पेनफुल मृत्यू होऊ शकतो. पण हा मृत्यू तेव्हाच होतो जर का त्यांना काही ट्रीटमेंट नाही दिली तर आणि अंधश्रद्धांवर विश्वास विश्वास ठेव बस ठेवत बसला तर. तर त्याला antisnake venom injection A S V S हे प्रत्येक सरकारी रुग्णालयामध्ये मिळणारं एक औषध आहे. आला इकडे तिकडे जाऊ नको रे बाबा. तर आपल्या सगुणाबागेमध्ये मिळणारे जे सगळे वेगवेगळे जे साप आहेत, बिनविषारी साप जे आहेत बरेचसेच, त्यांना आपण सगुणाबागेमध्येच ठेवतो. पण हा जो साप आहे स्पेसिफिकली हा खूप ॲग्रेसिव्ह साका सापांपैकी एक आहे. आणि ह्याला आपण जर का त्याच्या आजूबाजूला जात असलो आणि तो जर का मूडमध्ये नसला तर तो आपल्याला अटॅक करून चावू करू चावू शकतो. हा आत्तासुद्धा मी काय त्याला हातात पकडणार नाही आहे आणि कोणत्याही कितीही वर्षाचा एक्सपिरियन्स असलेला माणूस जो आहे साप पकडण्याचा, त्यांनी ह्या सापाला पकडण्याचा एक्सपिरियन्स कधीच कधीच ह्याला हातात पकडू नये. कारण की एक तर तो छोटा असतो, तोडका असतो आणि भयंकर ॲग्रेसिव्ह आहे. याचे दात खूप मोठे असतात, त्याचं विष भरपूर, एका वेळेला तो भरपूर विष इंजेक्ट करू शकतो. असे या सापाचे बरेचसे वेगवेगळे गुणधर्म आहेत, त्याच्यामुळे आपण आता त्याला हे नाही करणार आहोत. हा आपल्या इकडे एका शेत शेतावरती काम करणाऱ्या माणसाला आता दिसला आणि तो आपण आता तो पकडून आता तो सोडणार आहोत.
सो हा जो साप आहे त्याला आपण ह्याची आता नेक्स्ट प्रोसेस कशी असायला पाहिजे ते मी तुम्हाला सांगतो. की हा साप आता मोकळ्या ग्राउंडवरती आहे म्हणून काय प्रॉब्लेम नाही. जर का तो कुठे अडगळीत असता तर आपण त्याला पटकन जाऊन पकडलं असतं. ह्या सापाला आपण आता ही जी तुम्हाला छडी दिसते समोर, ही नॉर्मल बांबूची केलेली आणि हा त्याला असा पुढे वक्र असणारा एकदम बेसिक हा हुक आहे. शेतावरती राहणाऱ्या किंवा गावखेड्यामध्ये राहणाऱ्या माणसांकडे ही छडी असायलाच पाहिजे. सो हा जो साप जो आहे ह्याला आपण मारायचं का किंवा ह्याला आपण काय करायचं? एक म्हणजे त्याला आपण आपल्या पाठीमागे दिसतोय त्या ड्रममध्ये ठेवलेला आहे. आपण इथे एक दोन माणसांना मदतीला बोलवलेलं आहे, जी माणसं आपल्याला मदत करू शकतात. हे जे साप आहेत ह्यांचं काय करायचं, ह्यांना आपण मारायचं का? हे माणसांना मारू शकतात किंवा हे ॲग्रेसिव्ह आहेत तर आपण काय करायला पाहिजे? नाही, ह्यांना अजिबात मारायचं नाही. हे खूप सुंदर साप आहेत, निसर्गाचा भाग आहे तो. आणि आपण जोपर्यंत त्यांच्या एरियात जात नाही किंवा त्यांच्या शेपटीवर पाय ठेवत नाही किंवा इकडे, तोपर्यंत ते काय फार आपल्याला चावणार वगैरे नाही आहेत. आणि हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या रोडंट्सचा खूप मोठा कंट्रोल ठेवतात, भरपूर उंदीर खातात आणि शेतकऱ्याचा मोठा मित्र आहे. तर ह्या सापांपासून नक्कीच सावध राहायला पाहिजे आपल्याला, कधीही पकडायचा प्रयत्न करायचा नाही. ह्या सापांना अशा प्रकारे ह्या काठीचा वापर करून ह्या काठीचा वापर करून पाठीमागे जसे ड्रम आहेत त्या ड्रममध्ये ठेवून दिलं आणि नंतर मग हा ड्रम अशा कुठच्या तरी निर्जन ठिकाणी जाऊन जर का पलटी करून टाकलं तर त्याचं काम होऊन जातं. विशेष गोष्ट म्हणजे आपण इकडे काम करत असताना आपल्याला इथे दोन साप आढळले जवळच. आत्ताचा जो वेळ आहे म्हणजे जे आता ऊन तापत आलं तेव्हा त्यांचा वेळ आहे बाहेर येण्याचा थोडाफार. आणि पण हे जास्तीत जास्त साप ॲक्टिव्ह असतात रात्री, कारण ह्यांना नाईट विजन असतं. ह्यांना रात्री व्यवस्थित सगळं जसं आपण मूव्हीमध्ये वगैरे बघतो गरम रक्ताचं काही गोष्ट गेली तर ती लाल लाल रंगाने दिसते आणि बाकी सगळं निळ्या रंगात असतं, तसं त्यांना नाईट विजन आहे, हीट सेन्सिंग त्यांच्या डोळ्यामध्ये ऑलरेडी आहे. हे बघा, हे दोन साप आपल्याला मिळालेत. त्यांचा आवाज बघा, खूप ॲग्रेसिव्ह हे साप आहेत. समोर जे तो जीभ बाहेर काढतोय त्याला म्हणतात जेकबसन्स ऑर्गन. त्याच्याने त्यांना समजतं त्याच्या आजूबाजूला काय आहे. ह्याचे डोळे ऑलरेडी खूप सुंदर आहेत, खूप पॉवरफुल असे त्याला देवानी डोळे दिलेले आहेत. प्लस याला नाईट विजन सुद्धा दिलेली आहे देवानी.
हा जो साप आहे दुसरा, हा कात टाकण्यावरती आलेला आहे, म्हणजे त्याची आता कात टाकायची आहे. आणि हा जो दुसरा जो साप आहे त्यांनी कात टाकलेली आहे, त्याच्यामुळे त्याचे रंग ब्राईट दिसत आहेत. आणि हा जो दुसरा जो आहे तो आता कात टाकणार आहे काही दिवसामध्ये, त्याच्यामुळे त्याचा रंग असा येतोय. सो हा जो ड्रम आहे हा सेफ आहे, या ड्रममधनं ते काही वरती येऊ शकणार नाही. आणि आपली जी एक्सपिरियन्स माणसांची जी टीम आहे ती ह्यांना घेऊन, म्हणजे कोणत्या प्रकारचा ॲक्सिडेंट होणार नाही, एक्सपिरियन्स माणसांची टीम त्यांना घेऊन एका जंगल भागामध्ये जिथे माणसांची वस्ती निदान पाच सहा किलोमीटर नाही अशा रेडियसमध्ये त्यांना जाऊन सोडणार आणि तिकडनं परत येणार. सो त्याच्यापासून पुढे त्यांचं आयुष्य वेगळं चालू होईल. यांना मारणं हे अत्यंत चुकीचं आहे, अजिबात मारायला नाही पाहिजे, पण ह्यांच्यापासून सावध राहायला पाहिजे. हा जो घोणस नावाचा जो साप आहे हा अत्यंत डेंजरस असू शकतो.